ते फुफ्फुसात.
हो, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
काय करा तुम्ही.
आता रिटायरमेंट आहे तिथे.
20,000 राणे.
73 50 60.
कॅम्प लागलाय.
येतो एक 5 मिनिटात.
तुम्ही खाली येत आहे का? या या.
आम्हाला हवा खाली येणार नाही.
हळूहळू जावा, गडबड नाही. तुमच्याकडं व्हॉट्सअप आहे का? व्हॉट्सअप मोठा मोबाईल आहे का?
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातारा शहरातर्फे आज शाहूनगर या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. धारा रेज्युनेशन फाउंडेशन आणि सनीज वेल बीइंग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट आहेत, त्याच्यासाठी हा कॅम्प 2 दिवसासाठी आपण या ठिकाणी लावलेला आहे आणि या फाउंडेशनच्या वतीनं आम्हाला या मोफत करून देण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शाहूनगरवासियांना नम्रपणे आवाहन करू इच्छितो की ज्या या ठिकाणचे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा वृद्ध महिला असतील, महिला असतील किंवा युवक असतील, त्यांनी आपल्या शरीरामध्ये जे काही महत्त्वाच्या 20 ते 22 प्रकारच्या टेस्ट आहेत ते डॉक्टर साहेब आता सांगतीलच, त्याचं या ठिकाणी येऊन तुम्ही टेस्ट करून घ्यावा, म्हणजे आपला पुढचं जे जीवन आहे त्याच्यामध्ये काय अडथळा आहे का किंवा काय हे या माध्यमातून कळेल. मी महाराष्ट्र नवनिर्माण सातारा शहराच्या वतीने या फाउंडेशनचे फार म्हणजे आभार मानतो की त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सातारा शहरातील या ठिकाणी आपला मोफत कॅम्प ठेवला आमच्या माध्यमातून, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि या कॅम्पमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या टेस्ट आणि त्याचे त्या पुढं काय काय आहे ते संदर्भात डॉक्टर ज्या आहेत श्रीमद डॉक्टर देवयानी पाटणकर, MD Ayurveda आहेत, त्या तुम्हाला माहिती देतील.
किती दिवसासाठी कॅम्प असतो?
आज आणि उद्या 2 दिवसासाठी आपला इथं कॅम्प आहे.
पाटणकर. आज सनेज वेलबिंग सेंटरमधून आपण इथे कॅम्पसाठी आयोजित झालेले आहोत. या कॅम्प थ्रू आपण सर्व नागरिकांची सेवाच करत आहोत आणि या सेवेमार्फत आपण प्रत्येकांना फ्री अशी तपासणी देत आहोत. या तपासणीमध्ये हिमोग्लोबिनची टेस्ट, ग्लुकोजची टेस्ट म्हणजेच रक्तातील वाढलेली शर्करा याची टेस्ट आणि युरिक ॲसिडची टेस्ट, तसेच BMI, BMR म्हणजेच शरीराचे चयापचय कसे होत आहे किंवा शरीरामध्ये आपल्या फॅट्स कंटेंट किती आहे किंवा शरीराचे आपण जोपासणं व्यवस्थित करतोय का नाही, शरीर आपल्या शरीराची जाडी किती आहे म्हणजे शरीराची हाईट किती आहे आपल्या आणि शरीराचं वजन किती आहे, या शरीराचं बरोबर मोजमाप करून आपण तोलतोय का, हा विचार आपण करत नाही. मग तोच विचार आपण करण्यासाठी इथे या सर्व टेस्ट एकूण एक 27 प्लस टेस्ट काही आहेत, त्या टेस्ट आपण मोफत केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर मी काही कन्सल्टेशन पण करणार आहे. जर ज्यांना काही आवश्यकता वाटेल तर त्यांनी नक्कीच या कॅम्पसाठी प्रतिसाद द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
तर नमस्कार, मी विक्रमसिंह धुमाळ. आपल्याला सर्व शाहूवासियांना, सातारा राजधानी साताऱ्यांना माझं आव्हान आहे की हेल्थ चेकअप कॅम्पचं आपण जे काय आयोजन केलं त्याच्यामध्ये सगळ्यांनी स्वतःचा प्रतिसाद आपला आवश्यक आहे. यामध्ये आपण ज्या काही टेस्ट करतो आहोत त्या टेस्टमधून तुम्ही किती ओबेज आहात, त्याच्यानं शरीराला होणारे प्रिव्हेंटिव्ह चेकअप आपण या माध्यमातून करत आहोत. प्री डायबेटिक असेल, प्री कॅन्सर असेल किंवा आत्ता कोविडपासून बरेचसे आजार लोकांना उद्भवले, तर त्या संदर्भात आपण काय काय गोष्टी करतो आहोत, तर इथं आयुर्वेदा बेस आपण सगळं हेल्थ चेकअप करतो आहे. तर या सगळ्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आज आपल्या शाहूनगरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष माननीय गणेश पवार तसेच मनसेचे शहराध्यक्ष राहुल पवार यांच्या दोघांच्याही उपक्रम म्हणजे त्यांनी जे सहकार्य केलं त्याच्यामुळं या ठिकाणी हा आरोग्य रथ आलेला आहे. या आरोग्य रथामध्ये जवळजवळ 2400 रुपयाच्या तपासण्या ह्या फ्री ऑफ कॉस्ट होत आहेत. मुळात हा दिंडीला आलेला आरोग्य रथ अगदी खूप प्रयत्न करून गणेश पवारांनी या शाहूनगरच्या ठिकाणी आणलेला आहे. शाहूनगरवासियांनी मुळात या योजनेचा फायदा घ्यावा, कारण सरासरी 2400 रुपयाच्या ज्या चाचण्या आहेत त्या या ठिकाणी आता होत आहेत. आपल्या शाहूनगरचं जे दत्त मंदिर आहे या दत्त मंदिरच्या बाहेरच हा रथ लावलेला आहे, आरोग्य रथ लावलेला आहे. त्याच्या आतमध्येच सगळ्या टेस्ट होत आहेत. आता सकाळपासून जवळजवळ 40 ते 55, किती झाले, 40 50 झाले, 50 एक लोकांनी आत्तापर्यंत या ठिकाणी स्वतःचे रक्त तपासणी असतील किंवा युरिन अशा बऱ्याच तपासण्या या ठिकाणी आत्ता मोफत केलेल्या आहेत. <clears throat> बऱ्याच लोकांना याचा लाभ घेता येईल. उद्याचा एक शेवटचा दिवस आहे, दिवसभर हा आरोग्य रथ या ठिकाणी असणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा एवढीच नम्रतेची विनंती.